ठाणे महापालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी काटेकोर नियोजन, तेहतीस केंद्रांमध्ये दोनशे तेरा मतदान कक्षांची तयारी. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक पंचवीस सव्वीस पंधरा दिवसांवर येऊन ठेपली असून त्या दृष्टीने ठाणे शहरातील मतदान केंद्राच्या भौतिक सुविधांचे सखोल नियोजन पूर्ण झाले असून निवडणूक प्रशासनाने मतदान केंद्रनिहाय मजल्यानुसार कक्षांची सविस्तर माहिती जाहीर केली आहे. या माहितीनुसार शहरातील तेहतीस मतदान केंद्रांमध्ये एकूण दोन हजार तेरा मतदान कक्ष कार्यान्वित करण्याची तयारी सुरू असल्याचे आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांनी नमूद केले. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग समितीनिहाय मतदान केंद्राची व्यवस्था करण्यात येणार असून माजिवडा मानपाडा प्रभाग समितीमध्ये दोनशे सहासष्ट, वर्तकनगर प्रभाग समिती अंतर्गत एकशे शहाऐंशी, लोकमान्य नगर-सावरकरनगर प्रभाग समितीमध्ये दोनशे बेचाळीस, कळवा प्रभाग समिती अंतर्गत दोनशे त्रेसष्ट, उथळसर प्रभाग समितीमध्ये एकशे अठ्ठावन्न, वागळे प्रभाग समितीमध्ये एकशे साठ, नौपाडा कोपरी प्रभाग समितीमध्ये दोनशे चौदा, मुंब्रा प्रभाग समितीमध्ये दोनशे एकोणसत्तर आणि दिवा प्रभाग समितीमध्ये दोनशे पंचावन्न मतदान केंद्र असणार आहे. मतदारांना सुलभ, सुरक्षित आणि पारदर्शक मतदान करता यावे यासाठी केंद्राची रचना काटेकोरपणे करण्यात आली आहे. त्यामुळे यामध्ये तळमजल्यावर बाराशे सात कक्ष, पार्टिशन स्वरूपातील तीनशे एकसष्ट कक्ष, मंडपामध्ये चारशे तीन कक्ष तर पहिल्या मजल्यावर बेचाळीस कक्ष उपलब्ध असणार आहे. प्रत्येक मतदान केंद्रावर प्रवेश व निर्गमनासाठी स्वतंत्र व्यवस्था, मतदान अधिकारी व पोलीस बंदोबस्त, सीसीटीव्ही यंत्रणा तसेच ईव्हीएम व बुलेट युनिट यंत्रांची सुरक्षित मांडणी करण्याच्या सूचना प्रशिक्षण वर्गात मतदान केंद्राध्यक्षांना देण्यात आल्या आहेत. मतदारांची गर्दी नियंत्रित ठेवून मतदान प्रक्रिया वेळेत पार पडावी यासाठी कक्षांची संख्या व मांडणी नियोजनपूर्वक करण्यात येणार आहे. ज्येष्ठ नागरिक, दिव्यांग, गर्भवती महिला तसेच आजारी मतदारांना मतदान करताना कोणतीही अडचण येऊ नये यासाठी तळमजल्यावर अधिकाधिक लक्ष ठेवण्यात आले आहे. आवश्यक त्या ठिकाणी रॅम्प, रेलिंग, व्हीलचेअर, पिण्याचे पाणी, सावलीची व्यवस्था तसेच प्राथमिक वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचनाही संबंधित अधिकाऱ्यांना देण्यात आल्या असल्याचे आयुक्तांनी सांगितले. निवडणूक कामकाजासाठी नेमण्यात आलेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना मतदान केंद्राच्या रचनेबाबत आवश्यक प्रशिक्षण देण्यात आले असून मतदानाच्या दिवशी कोणताही गोंधळ होऊ नये यासाठी मॉकड्रिल व पूर्वतयारी तपासणी केली जाणार आहे.